सविनय जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सनई वादक बळीराम मोहिते उर्फ बल्या अण्णा यांची आज आपण मुलाखत घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. तसेच आमचा YouTube channel Shubham A More व इंस्टाग्राम ID Konkan khalubaja यांच्या वतीने मी आपले सर्वांचे आभार मानतो. तसेच मी स्वतः नागेश तांबे आणि माझी पूर्ण टीम आपले सर्वांचे आभार मानतो. तसेच व्हिडिओग्राफी आमच्या अभिजित निकम हे करत आहेत. आज महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सनई वादक बळीराम मोहिते उर्फ बल्या यांच्या आपण गावी आलेलो आहोत, गाव कापडे. यांची आपण थोडक्यात मुलाखत घेत आहोत, तर त्यांना आपण काही प्रश्न विचारूया.
जय भीम.
तर बल्या दादा, तुम्ही तुमच्या जीवनशैलीबद्दल म्हणजे सनईवादनाच्या जीवनशैलीबद्दल काहीतरी थोडक्यात मार्गदर्शन द्या आम्हाला.
तर मी वयाच्या 18 वर्षापासून वाजवतो आहे आणि वयाच्या 18 वर्षी मला वाद्यकामाची ओढ लागली आणि पहिले सुरुवातीला मी सनई वाजवली नाही, तर पहिले असे ढोल, टिमकी किंवा ताशा इथून स्टार्ट केली. मी वयाच्या 18व्या वर्षापासून वाद्यकाम करतो आहे. तर मी भरपूर ठिकाणी वाद्यकाम केलं. हरी गमरेच्या हरी खालूमध्ये वाजवलं. तिथून संतोष मोरे यांच्यामध्ये वाजवलं. संतोष मोरे देवील सुप्रसिद्ध वाद्यकाम करणारे. आणि त्यानंतर मी आता फायरॉनमध्ये वाद्यकाम करतो.
तर बल्या दादा, तुम्ही पहिलं काय करत होता? आता तुम्ही बोलताय की आम्ही सनई वादक करतो, सनई वादनाचा कार्यक्रम करतो. मग तुम्ही याच्या अगोदरचा तुमचा जो प्रसंग होता त्यामध्ये तुम्ही काय करत होता?
आमचा व्यवसाय शेती पण आहे. शेतीमध्ये सगळे गुरे बिरे सगळे आहेत. मला झुंजीचा शौक आहे, रेडे पण आहेत माझ्याकडे आणि त्यातून पण मी वाद्यकाम करतो. माझी 3 मुलं आहेत. 3 मुलं पण शिक्षण आता घेतात. एक मोठी मुलगी तमन्ना मोहिते, दुसरी आराध्या आणि 3 नंबर आयुष. तर मी हे सगळं वाद्यकामामधूनच, शेतीमध्ये तर आता काहीच हे नाही, पण वाद्यकामामुळे मी हे सगळं घरगाडा चालवतो आहे आणि चांगल्या प्रकारे घरगाडा चालतो माझा.
तर आम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही अजूनपर्यंत किंवा इथून पुढे देखील कोणकोणत्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला होता, त्याचा आम्हाला ऐकायला खूप आवडेल.
मी हरी खालूमध्ये वाद्यकाम करत होतो. त्यावेळेस सुरुवातीलाच की कॅसेट काढायचं, 4 खालू घेऊन कॅसेट काढायचं.
हं,
तर आम्ही फर्स्ट टाईम आम्हाला उत्सुकता वाटली की कॅसेटमध्ये जायचं.
हं,
तर आम्ही एवढी काय आमची तयारी नव्हती, तरी पण आम्ही गेलो.
हं,
त्यावेळेस रावडूचे निलेश, दिवीचे संतोषदादा, तुकाराम दादा चांडव्याचे आणि हरी खालू ग्रुप होता.
हं, हं,
तर आमचे 4 ग्रुप होते, लेझिम पथक पण होतं त्यामध्ये.
हं,
आमचं काय त्यावेळेस एवढा अनुभव नव्हता, तरी पण आम्ही ते कॅसेट केलं.
हं,
त्यानंतर हरी खालूमध्येच आदर्श शिंदे यांचा शो आलेला, एकदम कडक कलश मराठीमध्ये, त्यामध्ये पण आम्हाला बोलवलेलं, तर तिथेही आमचा शो झाला.
हं, हं, हं.
अजून त्यानंतर मग छोट्या मोठ्या स्पर्धेमध्ये पण भाग घेतला मी. तो चांगला अनुभव भेटला मला. स्टेजचा म्हणजे स्टेजचा अनुभव चांगला भेटला.
चांगलं. तर तुम्ही कोणकोणत्या कार्यक्रमामध्ये वाजवलेला आहात याची थोडी आम्हाला थोडक्यात माहिती दिली तर चांगलं होईल.
कार्यक्रमामध्ये म्हटलं तरी लग्न हे नेहमीचंच आहे.
हं.
मोठा कार्यक्रम म्हटलं तर मोहरम येतो, मोहरम येतो मोहम्मडन लोकांचा, जत्रा येते.
मोहरम.
अजून जत्रा म्हटलं तर फेमस जत्रा म्हटलं तर देवपूरची जत्रा.
हं,
देवपूरच्या जत्रेमध्ये आम्हाला पण प्रत्येक बाजूवाल्यांना आवडतं की त्या देवपूरच्या जत्रेमध्ये जायचं, कारण ती जत्रा पोलादपूरमध्ये पण होते, पण जे खालू असतात अनेक गावातून येतात खालूवाले, तर त्या खालूवाल्यांना प्रत्येक खालूवाल्यांना 10-10 मिनटाचा चान्स देतो.
हं, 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 हं,
त्यामध्ये पब्लिक होप्स पण भेटतो आम्हाला, की आम्हाला पण कार्यक्रम करायला मजा वाटते.
हं. बरोबर. हं,
आणि सलग आम्ही आता मी पहिला हरिखालूमध्ये होतो, पण आता फायरॉनमध्ये वाजवतो.
हं,
फायरॉनमध्ये मला वाटतं कमी तिसरी वर्ष जत्रा आमची, पण तिथं बऱ्यापैकी नाव आमचं झालं आणि लोकांचं प्रोत्साहन चांगलं येतं आहे आम्हाला.
हं, हं, हं,
तर फायर ऑन ग्रुप पण सगळी चांगले आहेत. फायर ऑनचे शेखर जाधव, संजय जाधव, आणखी आमचे जे जो आमचा ग्रुप आहे सगळे चांगले आहेत पोरं.
हं. तो तुमचा ग्रुप आहे. बरोबर. हं,
एकामेकाचे ऐकतात किंवा एकामेकाला उलटं पालटं काय बोलत नाहीत किंवा एकामेकाला समजून घेतात.
हं. बरोबर.
तर ग्रुप भरपूर वाजवले मी, पण फायर ऑनचे जी पोरं आहेत ती म्हणजे सगळे चांगले आहेत आणि सगळे टॉप लेवलची पोरं आहेत.
हं, हं.
असं कोण कमी नाही की त्याला काय म्हणजे असं येतं किंवा नाही येत, सगळे टॉप लेवलचे आहेत आणि पोरंही चांगले आहेत.
बरोबर.
आणि मेन फायर ऑन चालवणारे शेखर जाधव, संजय जाधव, हर्षद जाधव ही मुलं चांगली आहेत, पोरांना समजून घेतात.
हं, हं, हं. अच्छा.
हां, त्यामुळं फायर ऑन ग्रुप व्यवस्थित आहे.
तर बल्या दादा, आज तुम्ही फायर ऑन बॉईज या ग्रुपचे सिनियर आहात, बरोबर?
हो. हो.
तर तुम्ही या ग्रुपचे सिनियर असताना तुमच्याकडे जी मुलं आहेत त्या मुलांबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
आता फायर ऑन म्हटलं तर ज्यावेळेस मी फायर ऑनमध्ये गेलो त्यावेळेस वाद्यकाम करणारी मुलं सगळे होते, तेवढा अनुभव नव्हता.
हम्म.
तर आम्ही सगळे म्हणजे मेहनत घेतली की फायर ऑन ग्रुप मोठा करायचा म्हणून, की आपलं कुठंतरी नाव झालं पाहिजे.
हम्म.
आणि सगळी मेहनती पोरं आहेत.
हम्म.
शेखर जाधव, संचित जाधव, मगाशी मी सांगितलं, हर्षद, अजून जे काय पोरं आहेत, आकाश, अशी पोरं आहेत, तर ती जास्त मेहनत घेतात.
हो, बरोबर.
आणि आम्ही जिथं जातो तिथं आमचं नाव होईल अशा आम्ही वाद्यकाम करतो आणि तिथं आमचं नाव होतं. आज शून्यातनं आम्ही वरती आलो आहे. फायर ऑन खूप गाजलं आहे, तर आम्हाला तसंच फायर ऑनला जिवंत ठेवायचं आहे आणि ते आम्ही गाजवणारच.
बरोबर. ठीक. तर बल्या दादा, तुम्ही एवढं संगीत वादनामध्ये एकदम अग्रेसर आहातच, तर तुम्ही तुमच्या फॅमिलीबद्दल आम्हाला थोडी ओळख करून द्या, असे आम्ही तुम्हाला व्यक्त करतो.
ही आमच्या पत्नी शुभांगी मोहिते, माझी मुलगी तमन्ना मोहिते मोठी, तिच्या पाठची आराध्या मोहिते आणि हा आयुष मोहिते.
तर बल्या दादा, आम्ही ऐकलं की तुम्ही खूप गाणी वाजवलेली आहेत, खूप नावलौकिक गाणी वाजवलेली आहेत, तर आम्हाला छोटीशी झलक तुमची वाजवण्याची दाखवाल का किंवा वाजवून दाखवाल का?
हो, दाखवतो.
ठीक. तर दादा, तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे की तुम्ही कॅसेटमध्ये गाणी वाजवलेली होती, तर तुमची ती कॅसेटमध्ये जी गाणी वाजवलेली होती त्याचा थोडा मुखडा दाखवला तर चांगलं होईल.
हो.
तर दादा, तुमच्या पाखरा आझाद केलं तुला ह्या गाण्याची एक झलक झाली तर चांगलं होईल, कारण तुमचं ते ट्रेंडिंग गाणं आहे आणि त्याची एक झलक झाली तर आम्हाला ते आवडेल.
हो. चालेल.
मी नागेश तांबे या व्हिडिओचा सूत्रसंचालक, त्याचप्रमाणे आमचे Shubham More या चॅनलचे स्वतः मालक, त्याचप्रमाणे आमचे व्हिडिओग्राफर अभिजितजी निकम साहेब हे इथे उपस्थित आहेत आणि तसे सुप्रसिद्ध सनई वादक बळीराम मोहिते उर्फ बल्या यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. त्याने आम्हाला वेळात वेळ काढून अमूल्य वेळ असा दिलाय, त्याबद्दल आम्ही आमच्या पूर्ण टीम कडून त्यांचे स्वागत करतो आणि त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.